काही वेळापूर्वीच अजित पवार यांच्यावरती अंतिम संस्कार करण्यात आले होते. विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये हे सर्व सोपस्कार पार पडले. त्यानंतर उपस्थितांमध्ये गेले सात आठ तास सर्वजण काही उन्हामध्ये उभे होते, पाण्याच्या बाटला, इतर कचरा देखील झाला. मात्र अजित पवारांना बारामती देखील ही स्वच्छ आणि नीटनेटकीच कायम असलेली आवडायची. आज देखील अजित पवारांचा अंत्यविधी आता पार पडत असतानाच देखील शहरामध्ये जो काही कचरा झाला आहे ते देखील मोठ्या प्रमाणात साफ करण्यासाठी टीम जी आहे ती तैनात करण्यात आली आहे. आज अजितदादा नाही आहेत, त्यांना स्वच्छ बारामती वगैरे आवडायची, तुम्ही देखील स्वच्छतेला लगेच सुरुवात केली आहे.
हो, आजी दादाला आवडत नव्हती घाण. आजी दादा दादांना अजिबात घाण आवडत नव्हती. स्वतः सांगायची आजी दादा स्वच्छता नेहमी स्वच्छ ठेवा.
आज लगेच शहर स्वच्छ.
स्वच्छ स्वच्छता.
आजी दादाला स्वच्छ चालायचं काय आवडत नव्हते अजिबात.
आजी दादा बारामतीची शान होती.
शहाणी होती.
होय,
आजी दादा खरंच खूप चांगला माणूस होता.
कधी भेटला तर अजितदादांना काय?
हो, आम्ही भेटलोय
दर शनिवारी रविवारी
या या पुढे आता एक पुढे काय म्हणतात?
दर शनिवार रविवारी आम्ही
दर शनिवारी रविवारी येतात दादा
हा
बारामती इथं असायचे, पेन्सिल चौकात सारखे असायचे.
बारामतीत सगळे स्वच्छता बघायची.
बारामती इथं पेन्सिल चौकात
होय, काय म्हणायचं आणि काय म्हणायचे?
ना, आमच्याशी एवढे नव्हते संपर्क, पण
हा,
बोलत नव्हते पण स्वच्छता असावं म्हणून असं
बघून त्यांना खूप
स्वच्छता
त्यांना वाटत.
आनंद व्हायचा स्वच्छता बघून. आम्ही करायचो ना स्वच्छ.
त्यांना आवडायची स्वच्छता. तिकडे धरा.
मग आता शहर तुम्ही स्वच्छ ठेवणार का?
हो,
हो, ठेवणार की.
म्हणजे आता जे घाण करतात त्यांना सांगणार
दादांच्या
हो,
का?
ह्याने आम्ही ठेवणार की स्वच्छ सगळं दादांमुळं.
हा, दादांचं हे आहे म्हणून आम्ही ठेवणार ना स्वच्छ.
स्वच्छ ठेवणार.
हम्म.
आता जे घाण करतात त्यांना सांगणार का बाबा कचरा कर?
दादांनी शिस्त लावलेली आहे स्वच्छतेची.
दादांना काय आवडत नव्हती म्हणून
आम्ही स्वच्छ ठेवणार, आमचं काम आम्ही
हा,
करणार.
रिगोल करत राहणार.
अजूनही तिथं काय म्हटलं
इथनं पुढं पण असंच चालू ठेवणार, असंच चालू ठेवणार इथनं पुढं पण स्वच्छता.
स्वच्छता अशी चालू ठेवणार आम्ही.
चालू ठेवणार तुम्ही?
हम्म.
हो.
आम्ही पण ठेवणार स्वच्छता चालूच ठेवणार.
मग शनिवार रविवार आलं की दादांची आम्हाला इच्छा होतं, दादा यायचे स्वच्छ करा, दादा यायचे स्वच्छ करा.
पहाटच आम्ही पाचला सहाला तर आम्ही इथं टच असायचो.
कुठं कागद ठेवत नव्हतो, पाठ लवकर यायचो दादा यायच्यात म्हणून.
दादा यायच्यात आम्ही पहाटे.
हो, पहाटे यायचे दादा, बरोबर.
हा, पहाटे
पहाटे दादा यायचे म्हणून लवकर यायचो
पाच आलं की आम्ही लगेच स्वच्छता करायला. पाच वाजता यायचो.
लवकरच यायचो आम्ही.
स्वच्छतेसाठी.
दादा टायमिंगचे लय पक्के होते.
पाच वाजता सहा वाजता.
टायमिंग म्हणजे टायमिंग, वेळेला महत्व नाही
वेळेला महत्व.
आज देखील दादा अंतिम क्षणी त्यांच्या अकरा वाजता येणार.
देते.
आज देखील दादांचं पार्थिव अकरा वाजता सरणावरती होतं.
हो, पक्केच होते ना.
हो, दादा टायमिंगचे पक्के होते. टायमिंग म्हणजे टायमिंगच दादांचा.
बरोबर आहे. टायमिंग असतं दादांचं पाच तास.
स्वच्छता शांतता राहायला लागायची दादांना.
तो टायमिंग टायमिंग इकडं बी होत नव्हता, इकडं बी होत नव्हता. टायमिंग म्हणजे टायमिंगच. दादा असले शब्दाचे पक्के होते खरंच.
हा
जे झालं ते खरंच खूप वाईट झालं, व्हायला नव्हतं पाहिजे.
वाईट झालंय, आता काय करायचं.
देव करो त्यांच्या आत्म्याला शांती मिळो.
आम्हाला तर असं वाटतंय की दादा अजून आहेतच
आहेतच वाटते.
शांती मिळ.
आहेत ना, आता त्यांनी काही शिकवण घालून त्याच्यात दादांनाच जगवायचं ना, त्यांच्या
गेल्यासारखं.
मग काय,
दादांचा हा आठ आठवणी
आठवणीच आपल्या सोबत आहेत.
त्यांची आठवण आहे सोबत.
आहेत आम्हाला.
आज देखील बघा शहर देखील जे आहे बारामतीचं ते स्वच्छ करतायत. अजितदादांचं पार्थिव तिकडे आहेच आहे, ते आता अनंतात विलीन झालंय. मात्र त्यांनी दिला घालून काही आदर्श आहे, आपलं शहर स्वच्छ असावं, नेटकं असावं, त्या देखील महिलांनी अजून कार्यकर्ते बाहेर पडतायत तोपर्यंत आपलं शहर स्वच्छ राहावं आणि दादांची आठवण कायम राहावी यासाठी देखील त्या प्रयत्न करतायत. कॅमेरामॅन पियुषा स्वामी, प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, बारामती.